लता मंगेशकर यांना भारतीय संगीत क्षेत्रात एक अद्वितीय व्यक्तिमत्व मानले जाते. त्यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी इंदूर, मध्य प्रदेश येथे झाला. त्यांचे वडील दीनानाथ मंगेशकर एक नामवंत संगीतकार आणि नाटककार होते. लता यांना लहान वयातच संगीताची आवड निर्माण झाली होती. वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षी त्यांनी आपल्या गायन प्रवासाला सुरुवात केली. त्यांचा पहिला गाण्याचा प्रयत्न मराठी चित्रपटात होता. त्यांच्या सुरुवातीच्या प्रवासात अनेक अडथळे आले, परंतु त्यांच्या मेहनतीने आणि समर्पणामुळे त्यांनी पुढे जाऊन भारतीय संगीतावर अमीट छाप सोडली. लता मंगेशकर यांनी हिंदीसह मराठी, बंगाली, तमिळ, तेलुगू, गुजराती, पंजाबी आणि मल्याळम यांसारख्या अनेक भारतीय भाषांमध्ये गाणी गायली. त्यांनी सुमारे छत्तीसहून अधिक भाषांमध्ये गाणी गायली असून पंचवीस हजारपेक्षा अधिक गाण्यांचे रेकॉर्डिंग केले आहे. त्यांच्या आवाजात भावनिक गोडी आणि शुद्धतेची स्पष्टता होती, ज्यामुळे त्यांचे गाणे हे अमर राहिले आहेत. लता मंगेशकर यांनी संगीत क्षेत्रात केलेल्या अद्वितीय योगदानामुळे त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. त्यामध्ये भारतरत्न, पद्मभूषण, पद्मविभूषण, दादासाहेब फाळके पुरस्कार यांचा समावेश आहे. त्या पहिल्या भारतीय गायिका आहेत ज्यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान मिळाला आहे. याशिवाय त्यांना अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारही मिळाले. त्यांच्या नावावर गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्येही सर्वाधिक गाणी गाण्याचा विक्रम होता. लता मंगेशकर यांनी आपल्या संगीतमय कारकिर्दीत अनेक महान संगीतकार आणि गीतकारांसोबत काम केले आहे. लता मंगेशकर यांचे सहा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी निधन झाले, ज्यामुळे संगीत क्षेत्रात एक मोठी पोकळी निर्माण झाली. परंतु त्यांचा स्वर आणि गाणी ही भारतीय संगीताची ओळख बनली आहेत. आजही त्यांच्या आवाजाने जगभरातील संगीतप्रेमींच्या हृदयाला भिडते. लता मंगेशकर या केवळ गायिका नव्हत्या, तर भारतीय संस्कृतीच्या अभिव्यक्त्यांच्या एक मूर्तिमंत आविष्कार होत्या. धन्यवाद. अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व आणि फॉलो, लाईक, शेअर करा.